इकडे उभं राहा.
काल विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर जुन्या गावातील या मैदानामध्ये, ज्याला पांढरीचं मैदान असं संबोधतात, त्या ठिकाणी एक फुलबाग फुलली. किलबिलाट सुरू झाला छोट्या चिमण्या पाखरांचा आणि खेळण्याचा मनमुराद आनंद ते या ठिकाणी कालपासून लुटत आहेत. हे सर्व परिवर्तन, हा एक सुखद बदल जो झालेला आहे तो खरोखरच खूप वाखाणण्याजोगा आहे. आणि हा बदल होण्यामागे, हे परिवर्तन होण्यामागे ज्यांचे ज्यांचा पुढाकार आहे, ज्यांची संकल्पना आहे, असे श्री संतोष देशमुख यांच्याशी आपण या आनंददायी उपक्रमाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार,
एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्हमध्ये तुमचं सर्वप्रथम मी स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि ही जी तुम्ही फुलबाग मुलांची फुलवली या ठिकाणी, तर अशा दुर्लक्षित भागामध्ये तुम्ही हे जे एक काम केलं, साने गुरुजी म्हणायचे की जोडेन ना म्हणजे करेन मनोरंजन जो मुलांचे, जोडेन नाते प्रभुशी तयाचे, एक असं पद्धतीचं काम जे तुम्ही केलेलं आहे त्याबद्दल थोडक्यात काय माहिती द्याल तुम्ही?
माझी बऱ्याच वर्षांची या मैदानाबद्दल बरीच माझी योजना होती. या मैदानामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी छोटा पार्क असावा, तरुणांना खेळण्यासाठी व्हॉलीबॉल, क्रिकेट, कबड्डी यासारखे मैदान असावे, ही माझी बऱ्याच दिवसांची इच्छा आहे. आणि यावर्षी विजयादशमीच्या या पावन मुहूर्तावर आपण काहीतरी करावं या हेतूने मी पुढाकार घेतला आणि आमच्या जुन्या गावातील मित्रमंडळींनी या माझ्या संकल्पनेला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि रोख रोख स्वरूपामध्ये मला बरीच त्या ठिकाणी देणगी मिळाली आणि त्यातला बराचसा भाग स्वतः मी माझ्या खर्चातून उचलला आणि या ठिकाणी मी काल विजयादशमीच्या मुहूर्तावर दोन खेळणी या ठिकाणी दोन खेळणी आणून बसवलेली आहेत.
आणून उभी उभारली. अच्छा,
हा ही तर फक्त सुरुवात आहे. इथून पुढच्या काळामध्ये या पूर्ण एक ते दीड एकराच्या परिसरामध्ये, साधारणतः दोन एकराचा परिसर असेल, या पूर्ण पांढरीच्या मैदानामध्ये लहान मुलांसाठी वेगवेगळी खेळणी लावणे आणि तरुणांसाठी वेगवेगळे मैदानी मैदान तयार करणे आणि ज्येष्ठांसाठी एक वॉकिंग ट्रॅक होणे या ठिकाणी खूप गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा बदल निश्चित होईल, कारण चांगल्या कामासाठी सर्वजण पुढाकार घेत असतात. मी कालपासून या माझ्या चांगल्या कामासाठी बऱ्याच दानशूर लोकांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आहे आणि बरीच अशी रक्कम या ठिकाणी या ठिकाणी जमा होत आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जुन्या भागातील सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी आपल्या आपल्याला होईल त्या प्रमाणात आम्हाला मदत करावी, जेणेकरून हा पार्क आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलांना मोबाईलकडून मैदानाकडे आणायचे आहे. या संकल्पनेचे नावच आहे मै मोबाईलकडून मैदानाकडे आणि लहान मुलांना याची खूप गरज आहे, कारण याचा परिणाम त्यांच्या शारीरिक आणि शैक्षणिक जीवनावर सुद्धा होणार आहे. त्यामुळे माझे आवाहन आहे की सर्वांनी या उपक्रमासाठी आपला सहभाग या ठिकाणी द्यायचा आहे.
खरोखर खूपच समर्पक नाव तुम्ही दिलं आहे, मोबाईलकडून मैदानाकडे. आजची जी ही जनरेशन आहे, जी पिढी आहे उगवती, तर तिला मोबाईलमुक्त वातावरणात, नैसर्गिक वातावरणामध्ये जे खेळ आपले आहेत ते खेळून शारीरिक तंदुरुस्ती आणि मनाचा सुद्धा मोकळेपणा अनुभवता यावा यासाठी तुम्ही हा उपक्रम सुरू केलात. त्याला समाजातले काही जाणते दानशूर लोक जे आहेत ते सुद्धा मदतीचे हात पुढे करत आहेत. परंतु हे मैदान आमच्या माहितीनुसार नगरपालिकेच्या अखत्यारीत किंवा नगरपालिकेच्या ताब्यात आहे. तर या संदर्भात नगरपालिकेची भूमिका काय आहे प्रशासनाची?
आम्ही वेळोवेळी दहा वर्षापासून मी वैयक्तिकसुद्धा आणि आपल्या प्रभागातील बऱ्याच लोकांनासुद्धा घेऊन नगरपालिकेमध्ये बरेच निवेदन दिले, पण यावर ठोस अशी काही कारवाई होऊ शकलेली नाही आहे. आम्हाला जे अपेक्षित आहे या ठिकाणी मैदान, तर ते आतापर्यंत तर काही आम्हाला मिळालेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही शेवटी असा निर्णय घेतला की आता प्रशासनाकडून आपल्याला कोणताही प्रतिसाद मिळत नाही, तर आपणच आपल्या परीने थोडं थोडं काय होणार या मैदानाचं स्वरूप आपण या ठिकाणी बदलू.
नक्कीच चांगला उपक्रम, चांगला संकल्प आहे तुमचा. नगरपालिका प्रशासनाने सुद्धा या तुमच्या प्रयत्नाची दखल घेऊन योग्य ते सहकार्य या उपक्रमाला करावं. हा उपक्रम त्यांनी अधिक फुलवावा, अधिक बहरावा आणि सर्वतोपरी अ, प्रशासनाने सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करून हा छोटासा वार्तालाप या ठिकाणी संपवतो. तुम्ही आणि अ, अतिशय चांगला उपक्रम सुरू केलात, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.